दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या अंबरनाथ नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीची तयारी जोरदार सुरू झाली असून अनेक पक्षांनी आपले उमेदवार जाहीर करून अर्ज दाखल केले आहेत. अंबरनाथ नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी चार्टर्ड अकाउंटंट तेजश्री विश्वजित करंजुले पाटील भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार म्हणून रिंगणात उतरले आहेत. निवड तेजश्रीताईची म्हणजेच निवड अंबरनाथच्या विकासाची असा प्रभावी संदेश देत त्यांनी नागरिकांशी थेट संवाद साधलाय. तेजश्रीताई यांनी आपल्या उच्च शिक्षणाचा, व्यावसायिक अनुभवाचा आणि प्रगत विचारांचा उपयोग अंबरनाथच्या सर्वांगीण विकासासाठी करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. शहरात मूलभूत सुविधा, सर्वसमावेशक प्रगती साधणे आणि नागरिकांच्या दैनंदिन समस्यांवर दीर्घकालीन तोडगा काढणे हे त्यांचे प्रमुख उद्दिष्ट असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. या उद्दिष्टांमध्ये अंबरनाथ शहराला मुबलक पाणीपुरवठा, प्रत्येक रस्त्यावर स्ट्रीट लाईट, चौका चौकात वृक्षारोपण व सुशोभीकरण, प्रत्येक प्रभागात मोफत आरोग्य सेवा केंद्र, महिलांसाठी महिन्यातून चार दिवस तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत आरोग्य तपासणी, आधुनिक भव्य रुग्णालय, शहरातील सर्व रस्त्यांचे काँक्रिटीकरण, आरक्षित भूखंडाचा विकास, नागरिकांसाठी उच्च दर्जाचे शिक्षण, अपघातमुक्त बंदिस्त गटारे, प्रदूषणमुक्त शहर, भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त प्रशासन हे उद्दिष्ट समोर ठेवून सन दोन हजार पाचमध्ये गुलाबराव करंजुले पाटील यांना थेट जनतेतून नगराध्यक्ष म्हणून बहुमताने निवडून दिले होते. त्यांचे अपूर्ण राहिलेले काम पूर्णत्वास नेण्यासाठी आपण माझ्यावर विश्वास दाखवावा, असं तेजश्री करंजुले पाटील यांनी नागरिकांना सांगितलंय. चला एकत्र येऊया, अंबरनाथला भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त बनवूया, असं आवाहन त्यांनी शहरवासियांना केलं आहे. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.